नमस्कार मंडळी, सर्वांचं नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे. सर्वात प्रथम सर्वांना मार्गशीर्ष पहिल्या गुरुवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मंडळी, आपल्या भारताच्या प्रत्येक राज्यामध्ये जवळपास बरेच अ, Sheetala mata मंदिर मंदिर आहेत. त्यापैकी एक मंदिर आहे शीतला माताचं, जे आहे माहीम येथे वसलेलं. तर मी त्या मंदिरामध्ये आता आलेलो आहे आणि देवीचं दर्शन घेणार आहे. तर तुम्हाला सुद्धा या व्लॉगमध्ये मी अ, शीतला माताचं मंदिर आणि ते तिकडची देवी तिचं दर्शन घडवणार आहे. सोबत आजूबाजूला पण भरपूर मंदिर आहेत, तिकडचं सुद्धा परिसर आणि तिकडचे देव सर्वांचं दर्शन घडवणार आहे. व्लॉग खूप इंटरेस्टिंग असणार आहे, खूप छान असणार आहे. तर मंडळी, तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ जरा पण स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत राहा. तर चला आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीलाच आपल्याला हनुमानाचं दर्शन घडत आहे आणि सुरुवातीला आपण जेव्हा आतमध्ये मंदिरात शिरू तर समोरच हनुमानाचं मंदिर तुम्ही पाहू शकता मंडळी. बघा किती जुनं मंदिर आहे बघा, पाहू शकता. काळ्या दगडाचं आणि याच्यावर लाल कलरचा रंग लावलेला आहे, जो हनुमानाचा रंग आहे. बघा. आपण बाहेर जाऊया इकडनं. बाजूला बघा स्तंभ आहे खूप छान असा आणि त्याला लागूनच इथे विठ्ठल रखुमाईचं मंदिर सुद्धा बघा, काळ्या दगडाचं आहे, म्हणजे खूप जुनं मंदिर असणार आहे. बघा, पाहू शकता विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे. आपण आज जाऊया आणि दर्शन घेऊया. खूप छान बघा मंडळी, म्हणजे तुम्ही Sheetala mata मंदिरला जेव्हा तुम्ही याल, Sheetala mata मंदिर सुद्धा तुम्हाला दर्शन मिळेलच, त्याचबरोबर तुम्हाला विठ्ठल रखुमाई त्याचं सुद्धा रक्ष-, दर्शन मिळेल. बघा स्वामी समर्थ मच्छिंद्र मच्छिंद्रनाथ महार महाराज त्यांच्या इथे प्रतिमा सुद्धा लावण्यात आलेली आहे आणि जवळ का जवळ करून तुम्हाला मी दर्शन सुद्धा घडवत आहे बघा. तर चला आता आपण इकडे बाहेर जाऊया आणि दुसऱ्या मंदिरात जाऊया. खूप छान असं मंदिर आहे. त्याच्या मागे सुद्धा तुम्ही पाहू शकता बघा, इथे सुद्धा मस्तपैकी स्तंभ आहे आणि इथे सुद्धा तुम्हाला पिवळ्या कलरचं बघा, हे बहुतेक शंकराचं मंदिर असावं. त्याच्या अगोदर तुम्हाला दाखवतो. हे बघा तीन मुखी महाकाली मंदिर आहे. खूप छान अशी महाकालीची इथे मूर्ती आहे, तीन मुखी आहे बघा, तुम्ही पाहू शकता. आणि पवनपुत्र दोन हनुमान सुद्धा आहेत बरोबर. बघा तीन मुखी महाकाली मंदिर, त्याच्यासोबत इथे खोकलादेवी मंदिर पण आहे, तुम्ही पाहू शकता. बघा खोकला देवी आहे. जर तुम्हाला किंवा तुमच्या घरात कोणाला खोकला अति खोकला होत असेल तर बरा होत नसेल तर तुम्ही इथे येऊन नवस करू शकता. नवस बरोबर तुम्हाला डॉक्टर औषध त्याची सुद्धा गरज आहे. तर असं विचार करू नका की देवीला भेटल्यानंतर आपण आपला खोकला बरा होईल. तर दोन्ही गोष्टी ग-, गरजेच्या आहेत, डॉक्टर सुद्धा आणि देवीचं नवस सुद्धा. बघा इथे जुन्या काळातील पाषाण असतात, आपण म्हणतो ना दगड येतात बघा, झाडाला लागून येतो, तुम्ही बघा पूर्ण जॉईंट आहे.
हनुमानाचा अवतार आहे इकडे, इथे सुद्धा हनुमान आहे बघा. आणि इथे छान अशी तुळस पण बघा तुम्हाला पाहायला मिळते. शंकर भगवान आहे. त्याच्या बाजूला इथे बघा गणपती बाप्पाचं मंदिर सुद्धा खूप छान अशी गणपती बाप्पाची मूर्ती आहे इथे. बघा मी तुम्हाला जरा झूम करून लांब करून दाखवतो तुम्हाला. बघा किती मंदिर आहेत, एका मंदिरामध्ये किती मंदिर आहेत बघा तुम्ही पाहू शकता. इथे साईबाबाचं मंदिर सुद्धा आहे, एक स्तंभ आहे, त्याच्या बाजूला Sheetala mata जे मेन मंदिर आहे शीत Shitala Devi, त्याचं सुद्धा मी तुम्हाला दर्शन घडवतो. पण त्याच्यासोबत तुम्ही पाहू शकता इथे काळ्या दगडाचं पण बघा खूप छान असं इथे स्तंभ आहे. आणि त्याच्या बाजूला आपण पाहू शकता तिकडे विहीर आहे, आपण ते नंतर बघूया विहीर. पहिला आपण इथे भोलेनाथ शंकर बाबाचं दर्शन घेऊया. इकडं आपण आतमध्ये जाऊया. बघा इथे महादेवाचं मंदिर असतं, त्याच्यासमोर तुम्हाला माहितीच आहे नंदी महाराज असतात. आपण नंदी महाराजाचं दर्शन घेऊया आणि इथे मस्तपैकी घंटा आहे ते वाजूया, नंतर आपण आतमध्ये जाऊया. बघा भैरोबा, आपण आत जाऊया. बघा किती मोठी पिंड आहे बघा मंडळी. हर हर महादेव. खूप छान असं मंदिर आतून तुम्हाला दाखवतो बघा मंडळी गाभारा. नक्की आपल्या मित्रमंडळी आपल्या परिवारासोबत तुम्ही दर्शन घ्यायला इकडे Sheetala mata मंदिराचं, कारण का मार्गशीर्ष आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला नक्की देवी पावेल. आपल्या ज्या मनोकामना आहेत तुम्ही इथे येऊन मांडू शकता. बघा खूप छान अशी किती मोठी पिंड तुम्हाला इथे पाहायला मिळत आहे. इकडे आपण बाहेर जाऊया. समोर बघा तुम्हाला ते विहीर सुद्धा पाहायला मिळेल आणि त्या विहिरीच्या आतमध्ये कासव आहे, तुम्हाला कासव दाखवतो. बघा इथे नंदी महाराज आहे, खूप छान असा. इथे हा संगमरवरी आहे आणि हा काळ्या दगडाचा, म्हणजे हा खूप जुना असणारा नंदी. बघा इकडे तुम्हाला आता झूम करून दाखवतोय, बघा किती खोल आहे बघा विहीर. बघा आता मी तुम्हाला झूम करून कासव दाखवतो. हे बघा आतमध्ये कासव सुद्धा आहेत. आणि बघा इकडे रशी पाणी वाढण्यासाठी, म्हणजे जुन्या काळी इकडे पहिलं म्हणजे कसं तलावच होते मोठ मोठमोठी. हळूहळू जसे वस्ती वाढत गेले तसं तसं ते अं, लोकांची वस्ती वाढली, त्याच्यामुळे अं, ज्या नदी आहेत ते सगळे कमी होत गेले, नदी नाले सगळे कमी होत गेले आणि नंतर छोट्या छोट्या विहिरी अशा बनल्या गेल्या आणि त्या विहिरी मंदिराच्या बाजूला तुम्हाला हे पाहायला मिळते बघा. चला याच्या बाजूला आता आपण जे मेन आपलं मुख्य मंदिर आहे बघा तुम्हाला दाखवतो शीतला माताचं. आता इथे कलर काम सुरू आहे, तुम्हाला इकडे लांबून दाखवतो बघा, चारी बाजूचा तुम्हाला परिसर दाखवतो बघा मंडळी. चला आता आपण इकडे पुढे जाऊया आणि पुढून आपली जी मुख्य देवी आहे त्याचं दर्शन घेऊया. बघा इथे समोर नंदी महाराज आणि नंदी महाराजासमोर तुम्हाला माहितच आहे नंदी महाराज जिथे असतात त्यांचं तोंड जिथे असतं तिथे समोरच महादेवाचं शंकराची पिंड असते. तर चला आपण आता आपली जी Sheetala mata आहे त्याचं दर्शन घेऊया.
बघा, ही आपली Sheetala mata आहे आणि आपण तिचा नतमस्तक होऊया. तुम्हाला झूम करून दाखवतो. देवीचं रूप बघा तुम्ही पाहून घ्या. Sheetala mata मंदिर मंदिरमध्ये आपण आलो आहोत आणि ही जी Sheetala mata आहे तिचं मी तुम्हाला दर्शन घडवत आहे बघा. चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि इकडे हनुमान मंदिर आहे, बजरंगबली, त्यांचं सुद्धा दर्शन घडवतो. बघा इथे समोर गणपती बाप्पा आहे आणि बाजूलाच आपले प्रभू श्रीरामाचे जे सेवक आहेत पवनपुत्र हनुमान, त्यांची सुद्धा इथे तुम्हाला मूर्ती पाहायला मिळते बघा. खूप छान अशी हनुमानाची इथे मूर्ती सुद्धा तुम्हाला पाहायला मिळते आणि इथे गणपती बाप्पा आहे. खूप छान असं मंदिर आहे बघा, तुम्ही पाहून घ्या. आणि आता आपण बाहेर जाऊया आणि जसंच आपली जी Sheetala mata त्याच्या बाजूला ते दोन पिंड आहेत शंकराच्या, त्यासुद्धा आपण त्यांचे सुद्धा दर्शन घेऊया. बघा खूप छान असं शंकराचे दोन पिंड आहेत. इथे बघा घंटी आणि तुम्हाला मी गाभारा दाखवतो बघा. बघा खूप छान असं तुम्हाला इथे आणि इथे बघा तुम्ही खूप छान अशा मूर्त्या इथे ठेवण्यात आलेल्या आहे बघा. लक्ष्मी आहे, दुर्गा देवी आहे, शंकर भगवान, पार्वती, गणपती बाप्पा. आता तुम्हाला मी बाहेर घेऊन जातो. इथे जरा बसूया आपण. हा बघा तुम्हाला मी आता लांबून तुम्हाला सगळं सांगतो बघा. खूप छान असं मंदिर तुम्हाला ते पाहायला मिळत आहे. मार्गशीर्ष पहिला गुरुवार आहे आणि मी तुम्हाला Shitala Devi, गणपती बाप्पा, शंकराचं, अं, विठ्ठल रखुमाई सर्व देवांचं तुम्हाला मी दर्शन घडवलेलं आहे. तुम्ही पण एकदा भेट द्या या जागेला. हे माहीमवरच आहे. आता मी तुम्हाला कसं इकडे यायचं ते सुद्धा सांगतो. इथे सुद्धा तुम्हाला शांतिदुर्गा देवीचं सुद्धा रूप पाहायला मिळेल बघा. म्हणजे शांतिदुर्गा मातेचं पण दर्शन घ्या. म्हणजे दहा मिनिटांमध्ये मी सर्व देवी देवतांचं दर्शन घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता इथे बसण्यासाठी इथे आसन ठेवलेले आहेत आणि वर बघा तुम्ही पाहू शकता मस्त पंखे चालू आहेत, थंडगार हवा सुटलेली आहे आणि मस्त शांत मनाला एकदम शांती मिळत आहे. खूप छान असा परिसर आहे. तुम्हाला सर्व देवी दर्शनाचे दर्शन घडवलं आहे आणि मेन म्हणजे आपली जी Sheetala mata आहे तिचे सुद्धा दर्शन घडवलेलं आहे. तर तुम्ही पण तुमच्या परिवारासोबत इकडे या, मित्रमंडळासोबत या. तर मार्गशीर्ष असल्यामुळे तुम्ही या मंदिरात जर-, जरूर भेट द्या आणि आपल्या मनोकामना तुम्ही पूर्ण करून घ्या. तर चला मंडळी, व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तुम्हाला स्वतःची आणि आपल्या परिवाराची काळजी घ्या. बाय.